कृष्ण हरी.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
विक्ट्री विक्ट्री करा, वरती हात घ्या सगळे.
अनिल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. शरदचंद्रजी पवार साहेबांचा विजय असो.
देश का नेता कैसा हो?
पवार पक्षात प्रवेश केलेला आहे, काय सांगाल, यामागची भूमिका काय?
आम्ही पहिल्यापासून शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडी आघाडी जी आहे त्यातूनच आमची पहिल्यापासून तिथंच आम्ही काम करणारी माणसं आहे. परंतु पंढरपुरामध्ये ही जागा राष्ट्रवादीला सुटली आणि तिथं काँग्रेसला बी उमेदवारी दिली. त्या संभ्रमात सगळी लोकं होती आमच्या आमच्या पंढरपूर शहर ग्रामीणची. आणि त्याच्यानंतर ही उमेदवारी शरद पवार चंद्र पक्षाची ज्यावेळेस फायनल झाली त्या दिवशी आम्ही ह्या आघाडीतनं म्हणजे महाविकास आघाडी जी आहे त्याच्यातनं शरद चंद्र पवार पक्षात जायचा निर्णय घेतला. आज आम्ही मी आहे, माझे दोन भाऊ नगरसेवक आहेत, प्रताप गंगेकर आहेत, जे आमचे इथले पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष होते, त्यांचे दोन नगरसेवक आहेत, बाळासाहेब कसबे आहेत, तसेच काका पवार आहेत. असे एक साधारण 10 नगरसेवकांनी आज आम्ही प्रवेश केलेला आहे. अर्जुन पवार आहेत, समाधान लोखंडे आहेत, असे अनेक गंगेकर म्हणून आपले अजितदादा पवार गटाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते, त्यांनी बी आज प्रवेश केलेला आहे पक्षात. आम्ही सगळ्यांनी मिळून राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षातून काम करून उमेदवार विजय करण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेतलेला आहे. इथल्या लोकांचा जो कौल आहे तो तुतारीच्या पाठीमागचा आहे. आत्तापर्यंत आम्ही सुद्धा राष्ट्रवादीतच पूर्वीपासून काम केलेलं आहे, त्यामुळं आम्ही इथून पुढे बी राष्ट्रवादीतच काम करणार आहे. शरद
नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची तुम्ही निवडणूक लढवलेली होती.
लढवली होती.
थोडक्या मताने तुमचा 2800 मतांनी पराभव झालेला होता.
बरोबर.
आता पुन्हा शरदचंद्र पवार पक्षात तुम्ही प्रवेश केलेला आहे, तसं काही शब्द वगैरे दिलाय का?
नाही नाही, राष्ट्रवादी पक्ष आहे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ह्या सगळे इलेक्शन शरदचंद्र पक्षाच्या गटाकडून पंढरपूर शहर आणि ग्रामीणचे लढले जातील. मंगळवेढ्यात बी ह्याच पद्धतीनं ह्या गटाकडून केलं जाईल. त्यामध्ये इथं कुणाचा शब्द वगैरे घेण्यापेक्षा तिथं जे जे कार्य आहे तीच पक्ष त्या माणसाला पुढे करेल.
पंढरपुरामध्ये एक सतत चर्चेत राहिलेला आहात की प्रत्येक निवडणुकीला वेगळी भूमिका आहे अशी एक चर्चा होत आलेली आहे. अनेक वेळा तुमचा पाठिंबा प्रवेश जनतेने बघितलाय, आता या वेळेला इकडं पाठिंबा दिलाय, काय सांगाल?
इकडं पाठिंबा द्यायचं कारण म्हणजे आम्ही आतापर्यंत महाविकास आघाडीचंच काम केलेलं आहे.
शरद पवारांच्या विचाराचीच माणसं आम्ही आहे आणि आत्ता सुद्धा आम्ही महाविकास आघाडीच्या दृष्टीनंच आमचं सगळं यंत्रणा होती. पण आत्ता अचानक एक काँग्रेसकडनं आणि एक राष्ट्रवादीकडनं उमेदवारी झाली. आम्ही शरदचंद्र पक्षाच्या विचाराच्या असल्यामुळं आम्ही हा निर्णय
आज या ठिकाणी शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी आमचे मार्गदर्शक मेंबर नगरसेवक, आमचे वडील नगरसेवक प्रताप गंगेकर, परत नगरसेवक सुरेशजी नेत्राव मेंबर, त्यांचे बंधुराज नेत्राव मेंबर ते पण आहेत. परत मी, आमचे सहकारी नगरसेवक शंकरकाका पवार, आमचे लहान बंधू जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अजित पवार गट हे आणि लहान बंधू अभिषेक गंगेकर आणि आपले सर्व सहकारी जसं अर्जुन पवार असतील समाजसेवक, ह्यांनी आज ह्या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या पक्षाला या ठिकाणी आम्ही आज त्यांना प्रयोगित होऊन या ठिकाणी आम्ही आज शरदचंद्रजी पवार गट पक्षामध्ये आणि अनिलदादा सावंत हे पक्ष त्यांचे अधिकृत उमेदवार असल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या ह्याला पाठिंबा ह्या ठिकाणी दिलेला.
महाविकास आघाडीचे सरकार असताना मध्यंतरी जेव्हा महाविकास आघाडीचे उमेदवार होते खासदारकीला, त्यावेळेस तुम्ही आपल्या मतदारसंघातून भरपूर मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले होते. आता अनिलदादा सावंत यांच्या गटामध्ये तुम्ही प्रवेश केला किंवा त्यांना पाठिंबा दिला, तर त्यांना निवडून आणण्यासाठी तुमची यंत्रणा कशी असणार आहे, कशा पद्धतीने काम करत?
कसं आहे, आमची यंत्रणा म्हणजे आता पूर्वीपासून आमच्या घरात एक दोन तीन नगरसेवक होते. नेत्रा मेंबरच्या घरात सुद्धा एक दोन तीन नगरसेवक आहेत. मग आमची यंत्रणा ऑलरेडी पहिली हे आहे. आम्ही शेवटच्या घटकापर्यंत गोरगरिबापर्यंत आमचं ते कार्य आमचं चालू असतं. आम्ही असं नाही की आज आलो आणि परत कुठं निघून गेलो. सतत 12 महिने लोकांमध्ये, जनतेमध्ये गोरगरिबाचे प्रश्न असतील, हॉस्पिटलचं असेल, लग्न कार्य असेल, मैत्री कार्य, सगळ्यात आम्ही सर्व सक्रिय असतो. त्यामुळे काय असं काय की आम्हाला यंत्रणा वगैरे उभारणी काय ऑलरेडी आमचं सगळं सुरू आहेच कार्य, त्यामुळे काय अडचण नाही.
माझ्यासोबत आणखी
आमचं नियोजन कसं, संतोषभाऊ नगरपालिका आम्ही नगराध्यक्ष पदासाठी लढवलेले आहे. आमची पूर्ण शहरात यंत्रणा आहे, लावली नाही ती पूर्ण यंत्रणा आमची अनिल सावंतच्या पाठीमागं ठामपणे आम्ही असणार आणि त्यांना बहुमताने निवडूनच आणणार. मोहिते पाटील गट आणि पवार साहेबाला मानणारी माणसं आम्ही. आणि बाकी मोठे मालक जे आहेत ना, मोठे मालकांचे, पवार साहेबांचे आणि विजयदादांचे.
पहिल्यापासून आम्ही त्यांच्या पाठीमागच काम केलं आहे आणि पवार साहेबांसाठी आणि अनिल सावंतला आम्ही निवडून आणण्यात पूर्ण यश मिळवलं आहे.
मोहिते पाटील घराण्याचे आपले जुने संबंध आहे, जसं खुद्द विजयसिंह मोहिते पाटील दादा असतील किंवा धैर्यशील भाई असतील किंवा रणजित दादा असतील, ती स्वतः आपल्याकडे येत असतात दशरथ आणि पाहुण्यांमध्ये. मोहिते पाटलांकडून आपल्याला काही संदेश मिळाला आहे का किंवा त्यांची काही सल्लामसलत झाली का?
नाही, मोहिते पाटील जिथं असेल तिथं आम्ही असणार आहे. आणि आम्ही आमची पिढी आहे तो आम्ही मोहिते पाटलाला कधी सोडणार नाही.
Thank you so much.
नगरसेवक आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्या पक्षामध्ये आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश झाला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भक्कम पद्धतीने आज आपल्या समोर येतोय. 10 नगरसेवक आहेत, परिचारक पार्टीचे जवळपास 3-4 नगरसेवक आणि राहिलेले भालके पार्टीचे नगरसेवक, अशा सगळ्या पद्धतीचे आमचे संतोष नेत्राव असतील, त्यांचे मित्र कंपनी सगळे आज आपले गंगेकर साहेब असतील, त्या पद्धतीने सगळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय साहेबांच्यावरती विश्वास ठेवून अधिकृतरित्या पक्षामध्ये आलेले आहेत.